नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापूर येथे रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. संपूर्ण भारतात दिनांक 6 एप्रिल रोजी रामनवमी उत्सव मोठ्या धूमधडाक्यात व विविध उपक्रमाद्वारे साजरा करण्यात येतो. मग त्यामध्ये तेल्हारा तालुक्यातील दानापूर गाव मागे कसे राहणार? दानापूर येथे सुद्धा 6 एप्रिल रोजी रामनवमीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सर्वप्रथम श्रीराम भक्तांकडून प्रतिमेचं पूजन व आरती करून हनुमानजी मंदिर येथून भव्य मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यामध्ये गांधी चौक, आठवडी बाजार ते शिवाजी महाराज चौक येथे समाप्ती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन गोपाल विखे यांच्या निवासस्थानी करण्यात आलं होतं. हजारो श्रीराम भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
माता जय देव जय देव जय देव जय देव निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा, जय देव जय देव. अनाहत ध्वनी गरजती अपार, 18 पद्मे वानर करती बुबुकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय देव जय देव निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण काम. नेत्राटीला आनंदाची गोढी घेऊन या आला. जय देव जय देव जय देव जय देव निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा, जय देव जय देव. निज बळी निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे भूसंडे वैराग्य भरता, आरती जय देव जय देव जय देव जय देव निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा, जय देव जय देव.
Maharashtra nandan news चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.